मी पाहिलंय तिला, ती हसताना सुद्धा रडत होती.
हम्म.
मी पाहिलंय तिला, ती हसताना सुद्धा रडत होती. श्वासांची घुसमट ती ओठावरच्या हसण्यामागे लपवत होती.
क्या बात है, क्या बात है.
श्वासांची घुसमट ती ओठांच्या हसण्यामागे लपवत होती. मी पाहिलंय तिला, ती चुरगळलेलं मन घेऊन रोज नव्याने तिच्या स्वप्नांना त्यागत होती. मी पाहिलंय तिला, ती चुरगळलेलं मन घेऊन रोज नव्याने तिच्या स्वप्नाला त्यागत होती. मी पाहिलंय तिला, ती स्वतःचं पावित्र्य उद्ध्वस्त करणाऱ्या नराधमालाही दादा म्हणून हाक मारत होती.
दादा एक नंबर.
मी पाहिलंय तिला, ती रोज नागड्या अंगाने सोलली जात होती. मी पाहिलंय तिला, ती रोज नागड्या अंगाने सोलली जात होती. हुंडा नाही मिळाला म्हणून ती रोज नव्याने जाळली जात होती. हुंडा नाही मिळाला म्हणून ती रोज नव्याने जाळली जात होती. मी पाहिलंय तिला, ती आयुष्यावर उदार होऊन जगत होती. मी पाहिलंय तिला, ती आयुष्यावर उदार होऊन जगत होती, कारण तिच्या वाचून कोणाच्या तरी वासनेची भूक भागत नव्हती. कारण तिच्या वाचून कोणाच्या तरी वासनेची भूक भागत नव्हती. खरंच खरंच प्रश्न पडला आहे की कोणाच्या मालकीचं यंत्र आहे का ती? खरंच खरंच प्रश्न पडला आहे की कोणाच्या मालकीचं यंत्र आहे का ती? सांगा ना, सांगा ना, आता तुम्हीच सांगा, ती स्वतंत्र आहे का ती? स्वतंत्र आहे का ती?